मंडळी, कसे आहात सर्व? काही दिवसातच बाप्पाचं आगमन होणार आहे, आपल्या घरोघरी बाप्पा विराजमान होणार आहेत. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो मी माझ्या गावी चाललेली आहे गणपतीसाठी. तर जो काही प्रवास असेल तो मी ह्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. सगळी पॅकिंग वगैरे झालेली आहे. काल रात्री तीन वाजलेले आहेत आणि आम्ही पॅकिंग केलेली आहे. तर आत्ता आमची ट्रॅव्हल्स आहे, बाळूमामा ट्रॅव्हल्स, त्या ट्रॅव्हल्सने आम्ही चाललो आहोत. एकची ट्रॅव्हल्स आहे, एक वाजता निघणार आहे. तर चला तर मग संपूर्ण प्रवास पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, हे सर्व सामान आम्ही पॅकिंग केलेलं आहे. तर चला तर मग आता आपण भेटूया आपली जिथे गाडी आहे तिकडे. तर मंडळी, ही आपली गाडी आहे भांबेड सुंदरी, बाळूमामा ट्रॅव्हल्स. आपली म्हणजे आपण तिकीट बुकिंग केलेलं आहे ती. मंडळी, तुम्ही बस पाहू शकता, खूप छान आहे. मेन म्हणजे स्वच्छ बस आहे. आणि इकडे आमच्या दोन सीट्स आहेत आणि ह्या साईडला आमच्या दोन सीट्स आहेत, अशा चार सीट आहेत. आज शनिवार असल्याने खूपच गाड्या निघालेल्या आहेत, सर्वीकडे गाड्याच गाड्या आहेत. तसंही गणपतीत खूपच गाड्या निघतात. मंडळी, पावणे एक झालेला आहे, थोड्याच वेळात आपली गाडी निघेल. तर जो काही प्रवास दाखवायला मिळेल तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला तर मग प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. श्री बाळूमामांच्या नावानं चांगलं. तर आता आपली गाडी निघालेली आहे थेट कोकणात. तर फायनली मंडळी, आपला प्रवास सुरू झालेला आहे. इथे ट्रॅफिक खूप आहे. तर मंडळी, आता आम्ही जेवायला थांबलेलो आहोत. ट्रॅफिकमुळे खूप कंटाळा आला आहे. भाकरी, चटणी आणि भाजी आणली आहे. रात्रीचे सव्वा दोन वाजलेले आहेत. तर इथे हॉटेल आहे जय अंबे. तर मंडळी, आता आम्ही साखरपा येथे आलेलो आहोत, साखरपा या गावी. रात्र असल्यामुळे काही दिसत नाही आहे. लवकरच पोचू आता आम्ही आमच्या गावी.
तर मंडळी फायनली आम्ही आमच्या स्टॉपजवळ आलेलो आहोत. दादा गाडी घेऊन आलेला आहे. पाच मिनिटावर आमचं घर आहे. सामान असल्यामुळे गाडी आणावी लागली आणि रात्र असल्यामुळे रस्तासुद्धा दिसणार नाही. चला मंडळी, बाबू कसं वाटतंय?
हालत खराब आहे. भारी वाटत रे, वेगळाच वास आला ना.
तर मंडळी फायनली आम्ही पोचलेलो आहोत. हे आमचं घर आहे. रात्रीचे तीन वाजलेले आहेत. तर चला तर मग आता आपण सकाळीच भेटू. शुभरात्र. शुभ सकाळ मंडळी, थेट कोकणातून स्वागत आहे तुमचं. हे आमचं मंदिर आहे मंडळी. खूप छान हिरवळ आहे सगळीकडे. मंदिराचा परिसर तुम्ही पाहू शकता, मस्तच. तर आता आपण इकडे जाऊया. तर मंडळी इकडे आमचं देवस्थान आहे श्री मटांबा देवाचं. इथे हा देव आहे, त्याचं ते मंदिर बांधलेलं आहे. तुळस लावले, काकडी भेटले आम्हाला.
उद्या पण दाखवूया चल.
तर मंडळी
आम्ही काकडी काढली.
काकडी भेटले मस्तपैकी, खायला या. तर मंडळी बाप्पा येणार म्हणून निसर्गाने हिरवीगार शाल पांघरलेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याचं सौंदर्य किती सुंदर दिसतंय, खूप छान. तर आता आपण वाड्यात जाऊया. वाड्यात लहान वासरं आहेत आणि मोठी गुरं चरायला गेलेली आहेत.
मस्त मोठे होतील ना. ये ये.
ये.
अरे हे बाबू काय नाही करणार, काय नाव आहे याचं?
ये.
इकडे बघा सगळ्यांनी, इकडे बघा. ए बाय इकडे बघ.
जरा पाणी बस.
चल आशीर्वाद चल.
तेच ना, चल वेगळी भारी वाटते ना.
तर ही वाट आहे, हे आहे का?
आणतात कुरडू.
काय आहे त्याचं नाव?
हे बघ तिथे कुरडू
कुरडू. तर मंडळी ही वाट आहे वरती स्टॉपजवळ जाण्याची. काल रात्री आपण लेट आल्यामुळे आपल्याला दिसली नाही. तर आत्ता आम्ही चाललो आहोत नाश्ता करण्यासाठी. थोडीशी भाजीसुद्धा नाही आहे, तीसुद्धा आणूया.
आली हो कधी?
सकाळी गाडी आलेली पण लवकर सुटली ना. <laughs> साखर भाव का ता बोल.
अरे हे काय,
सकाळपासून आवाज मारून कंटाळले. बरं आहेस ना?
काकी
बरं आहेत ना?
काय काकी,
हा हा इथे दाबूनच भाजी बिजी आणताय जरा.
जाता कोणी का?
होय ना?
आणि त्या दुसरा कुठे आहे तेजू?
नाही
हा
हो
इथं
आहे
नाना,
हा हा चल चौकात जा.
इथेच आता
कसे आहेत, बरे आहेस ना?
हा बरे वा
माझे बरं आहेत ना?
आई बरी आहेस ना?
ना बरी आहे ग बाय. कुठं सोने भेटतो तुम्ही ग?
बरेच दिवसांनी दिसलो.
तो म्हटलं इथं तुमचे आले असतं तरी आम्ही आणलं दिलं असतं.
आम्ही मुंबईला होतो. आली पण वा वा.
होय काय काय खायचं ना बोलायचंय.
नाही नाही बाबू सगळ्यात गेलो.
हं?
बोलायचं तर रात्र बाबू.
हं? होय होय, आटो काढतात काढतात
बरे आहेत ना?
रात्रभर बोलत होतो आम्ही.
काढतात आटो. होय होय येतो इथनं दाबोल्यात ना.
जावा जावा न्यारी जाईना तुम्ही.
डोक्यावर आहे बावाचा. हा चला चला. हा
जावा सावकाश जावा.
तर मंडळी गावी आल्यानंतर आपली ही माणसं आपुलकीने विचारपूस करत असतात. खूप छान वाटतं, सर्वजण भेटतात, एकत्र असतात.
कधीच नाही. हा नमस्कार. आलो मा काल
नाही नाही, बाळूमामा
एवढे लवकर
दोन एक वाजता बसली, मग ती लेटच झाली की.
आलो होतो आम्ही आठ वाजताच, पण ट्रॉफिक होतं ना, त्याच्यामुळे गाडी हलू शकत नव्हती, एवढी ट्रॉफिक होतं मुंबई.
हं?
हम्म.
कुठे गेली चिल्ली चिल्ली?
ती काय कुठं साप आहे कोणच्या बघाय गेली.
हा हा चला.
जाऊ दे.
आणि भाऊ कुठे गेले?
हो काकू, ए कुणीकडे दाबळे काय?
चला मग आम्हाला
तर गुरं येत आहेत.
हम्म. होय.
हां, ही मारतील बिरतील त्याची गुरा. इकडे नाही.
हा, बरं आहे. सकाळी आली मी. म्हणलं हाक मारतो जाताना. होय, इथे जातो दाबोली. नाही दाबोला हो बरं आहे बरं आहे बरं आहे.
पोरा मारतील काय ग?
तो मारेल. अगं त्याचं लोणलं सरळ कर.
त्याला कुठं चालायला येते.
मारलाय चांगला.
माजलाय का? तर मंडळी इकडे आहे ना एक दुकान असायचं, ते दुकानात लहानपणी यायचो. नदीवरून आलं की इथे दुकानात यायचो. हे दुकान आहे, पहिलं दुकान होतं. इथे लाल बाबा खूप बडीशेप वगैरे काय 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 खायचो, नळ्या वगैरे.
काय माझं
हा रोड आहे जिथे आपण काल उतरलो.
रे दीदी माझ्या घर काय काय नको.
तर इथे पण एक दुकान आहे, आता आहे की नाही माहीत नाही, बंद आहे. पण इथे सुद्धा आम्ही यायचो.
यांचं बस स्टॉप
हे हे स्टॉप आहे इकडे.
कोणतं तिकडे पाठ केला
आणि इथे नळ्या वगैरे खायला A B C D timepass वगैरे सगळं इकडे मिळायचं. आता बंद आहे. हा रोड आहे पूर्ण मस्त हिरवं गार झालाय.
काय कुठे बाहेर मारताय?
तातू कुठं?
आणि देवरुखला जाय.
वैभव ट्रकने हुल दिला ते. मनाच्या पप्पा होते तिथे बसले, त्यांनी उचलला नाही. हा. ते आम्हाला उचलला नाही तर मला पण समजलं नाही काय झालंय माझ्यासोबत.
ते करतात त्या नंतर येऊया. हा तात्या.
हे आमच्या गावदेवीचं मंदिर. ही कोकणातली मिसळ आहे, बघू आता कशी आहे.
हो घे मग.
पण इथे पाव नाही आहे तर भाकरी आहे. तर हीच तर खरी गंमत आहे गावाकडची. आणि चला तर मग आता आपण खाऊन बघूया मस्तपैकी.
हा दाभोळचा घाट आहे.
नाश्ता करून झालेला आहे मंडळी. जे काही घरी नसेल ते पप्पा आता दाभोळ्यात घेतील. चला तर मग आता आपण घरी जाऊया.
तर हे आमचं गावदेवीचं मंदिर आपण मगाशी पाहिलं ते. तर म्हणजे ही आमची नदी आहे, इथे आम्ही गणपती विसर्जन होतंय या नदीत. जाऊयाच आपण. ही नदी आहे मंडळी,
आता डोंगर दिसतो दिसू लागले हो.
नंतर जाऊ आपण.
दुप्प दुप्प
हा भारी.
आमच्याकडचा वापस
हा तोशीन.
थंड आहे का?
चला. हा हा बाकी बरे आहेत ना सगळे?
ए संजू, अरे या बा बाकडी.
ए ए बाकडी किती
तर मंडळी हे दाभोळे स्टॉप आहे. आईच्या गावचं कोणतरी भेटलेलं आहे.
चला ए, चल पप्पा तिकडे कशाला येतात? असू नाही असू नाही ग.
चल.
तर मंडळी संध्याकाळ झालेली आहे आणि आता आपण आईबाबांना भेटून येऊया.
हा बाय.
जेवा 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 जेवा.
तात्या तुम्ही कधी आलेली?
सकाळी आलो मी.
बरी आहेस ना?
बरे. बाबू मला दिसलेले नाही, मी आता विचारते.
बाबू भाई बरं आहे का?
येतोय त्या बाबू. ए ह्यांच्याकडे जायचं नाही ना.
झोपली
सगळे झोपले. बाबा झोपले.
नाही, अरे आहेत, मी आता तिथे.
चल ना.
बरं आहेत ना बाबा?
ए तुम्ही काय खेळता बाय? ए काय खेळता बाय?
ए फोटो काढताय, त्याला पण घ्या, त्याला पण घे बारक्या चिमण्याला.
पाचवीपासून आम्ही एकत्र शाळेत. तो आता आता मिळव. Hi hi, how are you? Hi, how are you?
अर्ध घ्या की आता अर्ध घेते.
एकदम नको.